महायुतीचे उमेदवार माननीय सुधाकरजी शृंगारे साहेब यांना निवडून आणण्यासाठी महायुतीचे सर्व घटक पक्ष एकत्रित आज पत्रकार परिषद घेतली. राष्ट्रवादीचे नेते मंत्री महोदय माननीय संजयजी बनसोडे साहेब, माननीय बाबासाहेबजी पाटील साहेब, अभिमन्यूजी पवार आणि शिवसेनेचे नेते, रासपाचे नेते, RPIचे नेते सर्वजण एकत्रित आज या पत्रकार परिषदमध्ये आपल्या सर्वांच्या समोर निश्चय व्यक्त केलेला आहे की परत एकदा तिसऱ्यांदा माननीय नरेंद्र मोदी साहेबांना या देशाचा पंतप्रधान करायचा. आणि आपण जर पाहिलं की देशभरामध्ये जे वातावरण आहे, जो कल आहे देशातला, हा परत माननीय मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठीचा हा देशभरातला कल आहे. आणि त्याचसोबत आज आपल्या जिल्ह्यामधला पण जर कल आपण घेतला, हाही महायुतीच्या उमेदवार सुधाकररावजी शृंगारे साहेबांसोबत आहे. मला आत्ताच एका पत्रकारांनी आता आपल्या इथंच विचारलं की तुम्ही कसं म्हणतात की कल तुमच्या बाजूने आहे, तर मी त्यांना एवढंच सांगितलं की ज्या निवडणूक काँग्रेस विरोधात आम्ही सर्व महायुती लढत आहेत, निवडणुका उन्हाळ्याच्या दिवसात होत आहेत, 45 डिग्रीमध्ये निवडणुका होणार आहेत आणि त्या निवडणुका 45 डिग्रीमध्ये इथं लातूरमध्ये होत असल्यामुळे मला वाटत नाही काँग्रेसचा कोणता नेता बाहेर प्रचाराला येईल. त्याच्यामुळे कल हा निश्चितपणे हा चर्चेतला भाग झाला. पण सर्वसामान्य लोक विकासाच्या मुद्द्यावर आणि लातूरमध्ये रेल्वे बोगीचा कारखाना जे माननीय पंतप्रधानांनी जी भेट दिली लातूर जिल्ह्याला, हा विषय आमच्यासाठी बोलण्यासारखा आहे की 60 वर्षामध्ये जे काँग्रेस पक्ष करू शकला नाही ते या सरकारने केले आणि अनेक अशा गोष्टी आहेत. हे सर्व विकासाचे मुद्दे घेऊन आम्ही सर्वजण एकत्रित जनतेसमोर जाणार आहे. मी आपल्याला आवर्जून सांगतो, मी त्या ठिकाणी होतो. कोणतीही सभा सुरुवात होत असताना कोणत्याही सभेमध्ये आपण पाहिले किती मोठी सभा असेल, सुरुवात होत असताना खुर्च्या 4-2 रिकाम्या दिसतात. आपण तिथं पाहिल्यानंतर जी गर्दी होती ते स्टेजवर येण्यासाठी, प्रवेश करण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी आहे आणि समोरही तेवढेच लोक होते. माझ्या फोटोमध्ये जसं जसं सभा चालू झाली तसं तसं गर्दी वाढत गेली आणि काही जणांनी ते मिश्किलपणा जो म्हणतात की सुरुवातीला सभा चालू व्हायची, सभा आमची संध्याकाळी होती, जो व्हिडिओ दाखवला सकाळचा दुपारचा दाखवलेला आहे, त्यामुळं जो 5-6 वाजताच्या 6च्या दरम्यान मधला दाखवलेला आहे. त्यावेळेस निश्चितपणे आपल्यालाही माहिती आहे अशा गोष्टींकडे आम्ही खरं तर ती सभा नव्हती, एक प्रवेशाचा प्रमुख प्रवेशाचा कार्यक्रमामध्ये होती आणि एवढ्या मोठ्या प्रवेशाच्या कार्यक्रमामध्ये मोठ्या प्रमाणात लोक होते, आपण सर्वांनी पाहिलेले.